चोपडा तालुक्यातील तीर्थक्षेत्र उनब यात्रेला आजपासून प्रारंभ आमदार लता सोनोने यांच्या हस्ते विधिवत पूजा संपन्न जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील अडावत गावापासून उत्तरेला सातपुडा पर्वत रांगांच्या पायथ्याशी असलेल्या तीर्थक्षेत्र उनप देवाची यात्रा पौष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून प्रारंभ होते या ठिकाणी गरम पाण्याचा झरा आहे गोमुखातून गरम पाणी येत असल्याने ये या ठिकाणी स्नान करण्यासाठी राज्य पर राज्यातून नागरिक या ठिकाणी येत असतात यात्रा एक महिना सुरू असते निसर्गरम्य असलेल्या या ठिकाणी ही यात्रा भरत असल्याने तसेच श्रीरामाचे पदस्पर्श झालेल्या या तीर्थक्षेत्राच्या उनब देव यात्रेला आजपासून प्रारंभ झाला आहे आमदार लता सोनोने आणि माजी आमदार चंद्रकांत सोनोने यांच्या हस्ते विधिवत पूजा यावेळी करण्यात आली आमदार लता सोनोने यांच्या प्रयत्नाने श्री क्षेत्र उनप देवच्या पर्यटन विकासासाठी पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे प्रसंगी अडावत ग्रामपंचायत येथील सरपंच सदस्य तसेच वन विभागाचे कर्मचारी पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्यासह कार्यकर्ते आणि परिसरातील आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव भारतामधले पवित्र स्थान म्हणून उनप सर्वीकडे सर्विकडे व्याख्यात आहे आणि गरम पाण्याची झरे श्रीरामांनी बाण मारल्यानंतर इथनं गरम पाणी निघतं हे सर्वांना माहीत आहे एक चांगलं पर्यटन स्थळ चोपडा तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये आणि या पर्यटन स्थळाचा विकास व्यवस्थित झाला पाहिजे जेणेकरून इथे येणारे लोकांना त्या भागाचा भौगोलिक परिस्थिती आदिवासी बांधवांचं जीवनमान हे सर्व समजलं पाहिजे भावनेतनं आपण पर्यटनाच्या माध्यमातून पाच कोटी रुपये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अदरणीय आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अदरणीय गुलाब पाटील आदरणीय गिरीश भाऊ महाजन अदनीय अनिल दादा यांच्या सहकार्याने पाच कोटी रुपये मंजूर करून आणलेले ही यात्रा एक वर्ष एक महिनाभर संपूर्ण चालते बऱ्याच लोकांची श्रद्धा आणि भावना इथे असल्यामुळे मानाची सुद्धा इथे होतात त्या लोक मान मानतात आणि ते फेडण्यासाठी इथे महिनाभर ही यात्रा सुरू असते लोक येतात एता, श्रद्धेने येतात आणि आपल्याला माहिती आहे हिंदुस्थानामध्ये पवित्र अशी भूमी आहे माती आहे आणि या पवित्र मातीच्या ठिकाणी आम्हालाही नतमस्तक होत आलं हे आम्ही स्वतःचं भाग्य समजतो या पर्यटन स्थळाचा विकास करण्यासाठी आमच्या परीने जे प्रयत्न करत आहेत तिने आम्ही ते सातत्याने करत आहोत पाच कोटीचं टेंडर काये काये जे आहे ते आजच फ्लॅश झालेलं आहे आणि त्याच्यात आपण काय काय घेणार आहोत हे सर्वसामान्य इथले जे आमचे लोक आहेत आमच्या आदिवासी बांधव आहेत आडवत ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच माजी सरपंच उपसरपंच विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी या साऱ्यांच्या समोर या ठिकाणी आपण नक्की काय करणार होते ही संपूर्ण माहिती सुद्धा आपण या सर्वसामान्य लोकांसमोर ठेवली यांना जे बोलवलं होतं आणि त्यांनी इथे नक्की आपण काय करणार हे सांगितलं पाच कोटीमध्ये हा काही एवढा विकास होणारा नाही भविष्यामध्ये अजून सुद्धा आपल्याला इथे पैसे आणावे लागणार आहेत गरम पाणी हे थोडस कमी व्हायला लागले तर आपल्याला वरच्या भागामध्ये बंधारे जास्तीत जास्त घेऊन पुन्हा तो स्तोत्र कसं चालू होईल आणि पूर्वी जे फुल पाणी यायचं आता थोडं पाणी कमी झालंय दिवसेंदिवस पाणी पातळी कमी होत चाललेली आहे हा नैसर्गिक बदल आपण पाहतो जात इकोसिस्टीम मध्ये बदल होत असल्यामुळे होतोय पण आपल्याला याच्यावर ते पर्याय म्हणून वरच्या साइड ला आपण अनेवती बंधारे घेतो आहोत खालची जो भाग आहे राहिलेला उनप वरच्या साईडला तिथे आपण बंधारे प्रपोज केलेले वर एक पाझर तलाव आहे हा फॉरेस्ट डिपार्टमेंट मध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या डीपीडीसी डेप्युटीसीतन काय निधी घेता येईल तो घेऊन त्याला जर पाणी आपण वाढवलं तर पर्याने या ठिकाणी सुद्धा पाण्याची पातळी वाढेल आणि तो आमचा प्रयत्न चालू राहणार आहे आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नाने हे पाच कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि भविष्यातही जास्त निधी आणणार आहेत लोकनायक न्यूज